आजच्या शिक्षित महिला समाज प्रबोधनात कमी पडत आहेत. प्रत्येक भगिनींनी सावित्रीमाई फुले यांचं खडतर जीवन प्रवास अभ्यासावं. सूर्यकांत पाटील. मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी MUSLIM BRIGADE सोलापूरच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले जयंतीनिमित्त सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनवर संचालक म्हणून अभिराज शिंदे, पुणे विभागीय बॉडी बिल्डर स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकवलेले समाधान बाळासाहेब पुणेकर आणि कराटे स्पर्धेत राष्ट्रीय खेळाडूंचा सत्कार मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष सूर्यकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी. के. देशमुख होते. अपुऱ्या सुविधा उपलब्ध असताना ज्योतिबा आणि सावित्रीमाईनं महिला सक्षमीकरण करण्यासाठी स्त्री शिक्षित झाली पाहिजे म्हणून अंगावर शेण, चिखल, दगड झेलले, दारोदारी फिरून विद्यार्थी जमवले आणि त्यांना बुद्धिप्रामाण्यवादी बनवले. शिक्षित महिला कोणापुढे नतमस्तक होऊ नये म्हणून विचार दिले, पण आज महिला प्रबोधनापासून दूर गेल्यात. प्रत्येक भगिनींनी सावित्रीमाई फुले यांचं खडतर जीवन प्रवास अभ्यासावं आणि ताठ मानेनं समाज प्रबोधन करावं, असं आवाहन मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष सूर्यकांत पाटील यांनी व्यक्त केले.
सदर कार्यक्रमाचं आयोजन छत्रपती शिवाजी MUSLIM BRIGADEचे शहराध्यक्ष
हाजी मतीन बागवान आणि जिल्हाध्यक्ष मोहम्मद शफीक रचभरे यांनी केले. याप्रसंगी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी. के. देशमुख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी तन्वीर गुलजार, राजू हुंडेकरी, बशीर सय्यद, हरुण शेख, राज पुणेकर, रिजवान शेख, रिजवान दंडोती, कादर भागानगरी, रियाज पैलवान आदी उपस्थित होते.
चा जो कार्यक्रम आयोजित केला ते छत्रपती शिवाजी MUSLIM BRIGADE Solapur, आपले जिल्हाध्यक्ष शफीकभाई आणि जे मतीनभाई यांच्या समक्ष असणारे आमचे मित्र राजू हुंडेकरी. आज आपण 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी करत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं की सावित्रीबाईची जयंती साजरं कोण करताय तर मुस्लिम समाज करतो. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य. आणि आजच मी पेपरला, काल पण बातमी टीव्हीवर बघितली आणि आज पण पेपरला आहे, मुंब्र्यामध्ये मराठी बोलण्यावर हिंदू आणि मुस्लिममध्ये वाद झाला. तुम्ही मला मराठी बोलायला का कंपल्शन केलं?